मित्रांनो, गरिबी म्हणजे केवळ पैशाचा अभाव नाही, तर ती म्हणजे आपल्या आयुष्यातील प्रत्येक इच्छा थांबवावी लागणारी अवस्था. ज्याच्याकडे पैसा नाही त्याच्याकडे स्वप्न असतात, पण त्या स्वप्नांना पूर्ण करण्याचं सामर्थ्य नसतं. गरीब माणूस दिवसभर कष्ट करतो, पण रात्रीच्या शांततेत त्याला आपल्या अपूर्ण आयुष्याची जाणीव चटकन होते. गरीब माणूस स्वप्न बघतो, पण त्या स्वप्नांची किंमत मात्र त्याच्या खिशात मावत नाही. आईच्या डोळ्यात पाणी येतं जेव्हा ते आपल्या मुलाला म्हणते, बाळा आज नाही, उद्या घेऊ ती वस्तू. आणि तो निरागस मुलगा न समजता वास्तवपणे हसत म्हणतो, आई ठीक आहे, उद्या घेऊ. पण त्या आईच्या मनात मात्र हजारो काटे टोचत असतात. गरिबी माणसाला कधी नम्र करते तर कधी तोडून टाकते. ती शिकवते पैशाची कदर काय असते आणि मनाचं समाधान काय असतं. ज्याच्याकडे काहीच नाही त्याला जीवनाचं खरं मूल्य समजतं. कधी कधी एक वेळची भाकरीही मिळणं म्हणजे त्याच्यासाठी सणासारखं असतं. गरिबीमध्ये वाढलेली मुलं लवकर मोठी होतात, कारण त्यांना लहानपणी समजतं की हवं ते सगळं मिळत नाही आणि आयुष्यात पुढं जाण्यासाठी घाम हा गाळावा लागतो. त्यांचं बालपण खेळात नाही तर जबाबदारीच्या ओझ्यात हरवतं. पण या सगळ्यात एक सत्य दडलं आहे. गरीब माणूस हरलेला नसतो, तो लढत असतो. दररोज जगण्याची लढाई, स्वाभिमान जपण्याची लढाई आणि आपल्या माणसांसाठी हसत राहण्याची लढाई. गरीब ही दोष नाही, ती परिस्थिती आहे. आणि ही परिस्थिती बदलण्यासाठी फक्त पैशाची नाही तर इच्छाशक्तीची गरज असते. ज्याने गरिबी अनुभवली आहे तो माणूस कधीही दुसऱ्याचं दुःख दुर्लक्षित करत नाही, कारण त्याला ठाऊक असतं की रिकामं पोट आणि ओले अश्रू यांची किंमत काय असते. शेवटी एवढंच म्हणावंसं वाटतं, गरिबी ही काळोख आहे, पण त्या काळोखात सुद्धा अनेक तेजस्वी आत्मे चमकतात.
ज्यांनी गरिबीतून उभं राहून जग बदललं, तेच खरं जीवनाचं प्रेरणास्थान आहेत. म्हणूनच कधीही गरिबीला शाप समजू नका, तीच तुमची ताकद बनवा. कारण ज्या मनात अभाव असतो तिथेच यशाचा प्रकाश हा सर्वाधिक झळकतो.